नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रभाग क्रमांक 30 कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील विकास कामांसाठी मूलभूत सोयीसुविधा अंतर्गत नांदिवली येथे भूमिपूजन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हाध्यक्ष जगन्नाथ आप्पा शिंदे साहेब, 144 कल्याण ग्रामीण अध्यक्ष विधानसभेचे ॲडव्होकेट ब्रह्मा दिनेश माळी ह्यांच्या प्रयत्नाने 5 कोटीपेक्षा जास्त निधी आला असून 70 लाख रुपया निधीचा नांदिवली येथील कामांचा भूमिपूजन सोहळा आज मोठ्या उत्साहात संपन्न झाला. आमदार राजेश मोरे यांच्या शुभहस्ते सदरील कामाचे भूमिपूजन करण्यात आले. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी 143 विधानसभा क्षेत्राचे शहर अध्यक्ष सुरेश जोशी, कल्याण ग्रामीणचे संघटक अर्जुन पाटील, माजी नगरसेविका प्रेमा म्हात्रे, उपाध्यक्ष रंगनाथ ठाकूर, नासिर खान, हरिश्चंद्र देसले, सुरैया पटेल, उपाध्यक्ष सेवादलचे जनार्दन गुरव, प्रकाश म्हात्रे, उमेश पाटील, अनिल म्हात्रे, विकास देसले, दिलखुश माळी, यशवंत म्हात्रे, रमेश पाटील, संदीप म्हात्रे, नितीन माळी, सुनील मालवकर, आकाश देसले, दीपक कुशवाह, प्रितेश पाखरे, रोशन पाटील, सागर पाटील, माया गुरव, रुपाली काळे, शकुंतला दुबे, संगीता म्हात्रे तसेच नांदिवलीचे ग्रामस्थ युवराज म्हात्रे, सोसायटीचे सदस्य, ज्येष्ठ नागरिक, महिला व इतर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
महायुतीचं सरकार असेल हा कधी इलेक्शन आले गेले काय फरक पडत नाही. नेहमी महायुतीचं सरकार नेहमी लोकांच्या निगडीत असलेले प्रश्न सोडवत असतं. मग कुठलाही प्रश्न असेल, महायुतीचं सरकार असेल, हा कधी इलेक्शन आले गेले काय फरक पडत नाही. नेहमी महायुतीचं सरकार नेहमी लोकांच्या निगडीत असलेले प्रश्न सोडवत असतो. मग कुठलाही प्रश्न, रक्तदान असेल, आरोग्य शिबिर असेल, रस्त्याची कामं असेल, अनेक प्रश्न लोकांनी निगडीत सोडत असतात. त्याच्यामुळे इलेक्शन आले का असं काही होत नाही. पण या कल्याण ग्रामीणचे राष्ट्रवादीचे तालुका प्रमुख सन्माननीय ब्रह्मा माली यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात 5 कोटीचा या तालुक्यात कल्याण ग्रामीण विधानसभेत 5 कोटीचा निधी मोठ्या प्रमाणात मंजूर झालेला आहे. आणि नांदिवली विभागामध्ये त्याचं पहिलं आज भूमिपूजन 70 लाखाचं आज होत आहे. ब्रह्मा मालीचं आणि आप्पा शिंदेचं मनापासून आणि महायुती सरकारच्या सर्व नेत्यांचं मनापासून अभिनंदन आणि आभार माने की मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला आणि इकडच्या लोकांचे जे गरजा आहेत ते समजून घेण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे मी त्याचं अभिनंदन करतो.
आपण सांगितलं.
आहे आलेल्या 3 महिन्या 2 महिन्यांमध्ये इलेक्शन आहे.
आणि मग अटीतटीचे सामने संपूर्ण ठिकाणी होणार आहे. आणि इथल्या नांदिवली विभाग असेल, भोपर असेल, देसलेपाडा असेल, संदर्भ, काटई, शंकेश्वर नगर या मोठ्या प्रमाणे या जो आता पॅनल पद्धतीने प्रभाग झालेला आहे, इथल्या लोकांच्या मनात आहे की आपण काहीतरी ह्यावेळेला केलं पाहिजे आणि चांगले उमेदवार आपण निवडून दिले पाहिजेत. आणि त्याच वेळेला ह्या वेळेला नक्कीच महायुतीचे मोठ्या प्रमाणात उमेदवार निवडून येतील याची गॅरंटी आहे आणि लोकांना विश्वास आहे. कामासाठी असेल, कार्यक्रम असेल, आज मोठ्या प्रमाणात कार्यक्रमाचं नियोजन आहे. RSSचं पण 100 वर्धापन दिन आहे, तिथे कार्यक्रम आहे, तिथे मलाही जायचं आहे. त्यामुळे कदाचित आले नसतील तर हा महायुतीचाच प्रोग्राम आहे. मी ब्रह्माशीशी बोललो, मीही त्या पदाधिकाऱ्यांशी बोललो, पण कार्यक्रम असल्यामुळे येऊ शकले नसेल ते. पुढच्या कार्यक्रमात नक्की येतील आहे. हा गेल्या वर्षीच सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे लाडके माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि संपूर्ण संघर्ष विकास समितीच्या माध्यमातून, सर्व नेत्यांच्या माध्यमातून ही 14 गावं नवी मुंबईमध्ये समाविष्ट करण्यात आलेली आहेत. पण आताच अचानक इलेक्शनच्याच माध्यमात आलेल्या निवडणुकीच्या अगोदरच काय झालं, कुठे काय माशी शिंगली काय कळत नाही, त्याची शहानिशा केली जाईल. आणि
आणि माझ्या मागणीनुसार या कल्याण ग्रामीणमध्ये 5 कोटी 5 लाखाचा निधी या ठिकाणी आलेला आहे. त्याच्यामधून आपल्या या प्रभाग क्रमांक 30मध्ये जवळजवळ 3 कोटीचा निधी याच्यामध्येच आहे. 2 कोटी 15 लाख रुपये आपल्या 114 वार्ड भोपर याच्यामध्ये आलेले आहे. त्याच्यामध्ये सुरुवाती झालेली रस्ते कामांची आणि आपला नांदिवली 113 नंबर वार्ड याच्यामध्ये 70 लाखाचा निधी आज या ठिकाणी आमदार आदरणीय राजेशजी मोरे साहेब यांच्या हस्ते भूमिपूजन होऊन आज सुरुवात झालेली आहे याच्यामध्ये. आणि बाकी निधी या विधानसभेमध्येच काही जसं आयरेगाव असतील, सागाव असतील, आजदी असतील, अशा भागामध्ये या निधीचं कामांची आखणी केलेली आहे. काँग्रेस पक्ष असेल आणि मी स्वतः या सर्व प्रभागामध्ये असेल किंवा वार्डमध्ये असेल, मागील 5 वर्षापासून सतत काही ना काही कार्यक्रम राहत आहे. या ठिकाणी आमचे राष्ट्रवादी 3 कार्यालय आहेत. या कार्यालयांच्या माध्यम आधार कार्ड शिबिर असेल, मतदान नोंदणी असेल, मेडिकल कॅम्प असेल. आजच आमच्या वार्ड क्रमांक 113मधील कार्यालयामध्ये सकाळपासून मोफत आरोग्य शिबिर होतं. तेही कार्यक्रम पूर्ण सकाळी 9 वाजल्यापासून 4 वाजेपर्यंत होतं. ते कार्यक्रम झाल्यानंतर आज या उद्घाटनाचा कार्यक्रम आहे. बाकी सर्व पूर्ण प्रभागामध्ये असे विधानसभेमध्ये राष्ट्रवादी आणि माझ्या माध्यमातून हे कार्यक्रम होत असतात. निवडणूक ही मागील 5 वर्षापासून होत आहे की होईल नाही किंवा नाही पण होणार, परंतु आपलं कार्य हे सतत चालू राहील. या ठिकाणी आलेला आहे तो आदरणीय आप्पासाहेब शिंदे यांच्या प्रयत्नाने राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील, यांच्याकडे पाठपुरावा करून नगरविकास खात्यामधून हा निधी राष्ट्रवादीला देण्यात आलेला आहे. त्यासाठी विशेष सहकार्य या ठिकाणचे कार्यसम्राट खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांनी केलेलं आहे. तसेच या कार्यक्रमाचा, या सर्व निधीसाठी किंवा या सर्व पाठपुराव्यासाठी आम्हाला सहकार्य आमदार राजेश मोरे साहेब यांनी सुद्धा केलेलं आहे. मध्ये 2 कोटी 15 लाख रुपये निधी आहे. याच्यामधून भोपरगावामध्ये नारायण माली यांच्या घरापासून तर अखिंदा गणेश घाट रस्ता आहे, हा रस्त्याचा निधी 50 लाख रुपये आहे. त्यानंतर हनुमान मंदिर, हनुमान मंदिरपासून जिल्हा परिषद शाळेपर्यंत हा 25 लाखाचा निधी आहे. माऊली मुक्ताईनगर भोपरमध्ये आहे. माऊली मुक्ताईनगरमध्ये रस्त्याच्या अजूनपर्यंत कोणतीही व्यवस्था नव्हती, त्या ठिकाणी 25 लाखाचा रस्ता करण्यात आलेला आहे. भोपरगावातील वेशीमाता मंदिर त्यापासून तर स्मशानभूमी आणि रेल्वे ट्रॅक यापर्यंत या ठिकाणी 50 लाखाचा निधी आहे. मयुरेश्वर मंदिर पट्टी परिसर आणि लोढा हेरिटेज या ठिकाणी 25 लाखाचा. नांदिवली विभाग मंदिर नांदिवली पासून तर जो गावठाणचा मेन गावातला रस्ता आहे, हा 50 लाखाचा निधी रस्ते कॉन्क्रिटीकरण यामध्ये होणार आहे. तसेच नाना धर्माधिक हॉल कार्यालय याच्या बाजूने जो स्मशानभूमी रस्ता जातो हा रस्ता.